नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, तीस मार्चपासून चैत्र नवरात्राला सुरुवात झाली आहे आणि या चैत्र नवरात्रामध्ये या काळामध्ये आपण आपल्या आई भगवतीची कुलस्वामिनीची सेवा करायची असते. आता सेवा काय करायची तर बघा, या काळामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची ओटी भरायची असते. तर बघा, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या आई भगवतीची कुलस्वामिनीची सेवा करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवसामध्ये आईची सेवा होईल तितकी दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. त्याचबरोबर ही महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला आपल्या आई भगवतीची ओटी भरायची आहे. आता ही ओटी कधी भरायची, कशी भरायची, यामध्ये साहित्य काय काय लागणार आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, तीस मार्चपासून चैत्र नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला या दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्या आई भगवतीची कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. तर बघा, आता आपल्याला आई या दिवसामध्ये आई भगवतीची कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. आता ती ओटी कशी भरायची, कधी भरायची, तर बघा कधी भरू शकता तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी. सप्तमी आहे चारला, अष्टमी आहे पाचला आणि नवमी आहे सहा तारखेला. तुम्ही चार, पाच किंवा सहा या दिवसामध्ये तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची ओटी भरू शकता. आपण कितीही कुठलीही सेवा केली, उपासना केली, पण जोपर्यंत आपण आपल्या आई भगवतीची कुलस्वामिनीची आपण सेवा करत नाही, आपल्या कुळदेवीची सेवा करत नाही, तोपर्यंत आपली कुठलीही कामे मार्गी लागत नाहीत. आपल्या घरामध्ये यश कुठल्याही गोष्टीमध्ये येत नाही आणि घरामध्ये सुखशांती नांदत नसते. म्हणून आपल्याला या बघा, खरं तर आपण या नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये आपले जे साडेतीन शक्तिपीठ आहेत ते तिथे जाऊन त्यांच्या मूळ पीठावर जाऊन आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला ओटी भरायची असते. पण बघा, आता वर्षातून एकदा आपल्याला तिथे जाऊन त्यांची ओटी भरणं, त्यांचा मान सन्मान करणं हे खूप गरजेचं असतं. पण नाही शक्य झालं तर या नवरात्रामध्ये बघा, तुम्ही शारदीय नवरात्रामध्ये आणि या चैत्र नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची ओटी ही भरायचीच असते. आता बघा, जर तुम्हाला तिथं जाऊन तुमच्या जी कुठली तुमची कुलस्वामिनी आहे साडेतीन शक्तिपीठापैकी, तुम्ही तिथे जाऊन तिची ओटी भरू शकता. पण नाही शक्य झालं तर तुमच्या जवळ आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये आपलं एक ग्रामदैवत असतं, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा या चैत्र नवरात्रामध्ये सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही तिची ओटी भरायची आहे.
आता बघा, आता ही ओटी कशी भरायची बघा, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन तो बघू शकता. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, आपल्याला आपल्या आई भगवतीची ओटी भरायची आहे. आता तुम्ही जर साडेतीन शक्तिपीठापैकी तिथे जाऊन भरत असाल तिथेही अशाच प्रकारे आपल्याला भरायची आहे. आणि जर आपण आपल्या ग्रामदैवताची भरत असू तिथे सुद्धा, आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये आपल्या घरी आपण जर जर तुम्ही घटस्थापना केली असेल तर त्याच्या समोर तुम्ही भरू शकता. आणि जरी घटस्थापना नसेल केली तरी सुद्धा आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा फोटो असतो, मूर्ती असते किंवा टाक असतो, त्याच्या समोर देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. आता कशी भरायची बघा, जर तुम्ही घरी भरत असाल तर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये ताटाच्या खाली आपल्याला पाट ठेवायचा आहे. डायरेक्ट खाली आपल्याला ओटी ठेवायची नाही, पाट घ्यायचा, त्याच्यावर ताट ठेवायचं, त्या ताटावर आपल्याला साडी ठेवायची आहे. आता साडी आपल्याला कुठली ठेवायची बघा, साडीमध्ये तुम्ही सिल्कची घेऊ शकता किंवा कॉटनची घेऊ शकता, यथाशक्ती आपल्याला जशी घडेल तशी घ्यायची आहे. पण कॉटनची साडी घेतली जाते कारण कॉटनच्या साडीमध्ये ऊर्जा असते आणि ती ऊर्जा आपल्याला आई भगवतीकडून आपल्याला आत्मसात करायची असते, म्हणून शक्यतो कॉटनची साडी घेतली जाते. त्यानंतर बघा, साडी ठेवली, साडीवर आता आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण काय म्हणतो की साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे मग कशाला भर ठेवायचं, पण तसं नाही करायचं. आपल्याला वेगळी ओटी भरायची असते आईची, म्हणून साडीमध्ये जरी असलं तरी वेगळं एक ब्लाऊज पीस आपल्याला त्यावर ठेवायचं. त्याच्यावर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. आता तांदूळ चांगले आपले दोन्ही मुठीमध्ये बसतील एवढे तांदूळ छानपैकी घ्यायचे आहेत आणि नंतर त्यावर आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि नारळ ठेवायचा आहे. आता नारळ ठेवत असताना शेंडी पूर्ण असलेलं नारळ आपल्याला त्यावर ठेवायचं आहे आणि शेंडी आई भगवतीकडे म्हणजे देवाकडे करायची आहे अशा प्रकारे. आणि नंतर त्यामध्ये हळद हळद कुंकूच्या पुड्या आपल्याला टाकायच्या आहेत. पुड्या टाकू शकता किंवा हळद कुंकू टाकू शकता. त्यानंतर खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम आणि खडीसाखर आपल्याला त्यावर आपल्याला त्या एक एक टाकायची आहे. आणि त्यानंतर आई भगवतीला आपल्याला अकरा अलंकार तिथे ठेवायचे आहेत. त्यानंतर वेणी ठेवायची आहे किंवा गजरा आपल्याला ठेवायचा आहे, कारण आई भगवतीला वेणी गजरा खूप आवडतो. त्यानंतर विडा ठेवायचा आहे. विडा अतिशय महत्त्वाचा असतो. विडा ठेवा किंवा तांबूल ठेवा, तुम्हाला जे शक्य होईल ते ठेवा, पण वि त्याशिवाय ओटी पूर्णच होत नाही, त्यामुळे विडा किंवा तांबूल आपल्याला अवश्य ठेवायचा आहे. तुम्ही एखादं फळ ठेवू शकता किंवा केळी वगैरे सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर दक्षिणा ठेवायची आहे. यथाशक्ती एक रुपयाचं नाणं जरी टाकलं तरी चालेल, यथाशक्ती आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. आणि नंतर हे जे आपण सगळं टाकलेलं आहे त्याच्यावर आपल्याला हळद कुंकू व्हायची आहे. आपली आई भगवती आहे तिला हळद कुंकू लावायचं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर जे ताट आहे ते ताट आपल्याला उचलायचं आहे, आपल्या छातीशी लावायचं आहे आणि हे सर्व करत असताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करत राहायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा, नवार्णव मंत्राचा आपल्याला सतत जप करत राहायचा आहे. त्यानंतर ते ताट उचललं, ते छातीशी लावायचं आहे आणि आपल्या कुलस्वामिनीचा आपल्याला जय जयकार करायचा आहे. आता जय जयकार कसा करायचा तर बघा, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. अशा प्रकारे आपल्याला तीनदा आई भगवतीचा जय जयकार करायचा. नंतर ते ताट आपल्याला आईच्या समोर ठेवायचं आहे. आता तुम्ही घरी दाखवत असाल तर तुम्ही पाटावर ठेवा आणि जर तुम्ही मंदिरात जर न ठेवत म्हणजे ही ओटी भरत असाल तर तिथे समोर ठेवून द्यायचं आहे. आता बघा, जर तुम्ही मंदिरात ठेवणार असाल, भरणार असाल ओटी, तर हे सर्व साहित्य आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. पण जर आपण ही ओटी घरी भरली तर कशी, त्या साहित्याचं काय करायचं तर बघा, हे जे साहित्य आहे हे साहित्यामध्ये साडी जी आहे तुम्ही आईचा प्रसाद म्हणून तुम्ही स्वतः वापरू शकता आणि जे नारळ आहे ते प्रसाद म्हणून तुम्ही त्याचा गोड काहीतरी पदार्थ तुम्ही खाऊ शकता आणि तांदूळ आहे त्याचीही तुम्ही खीर वगैरे करून खाऊ शकता. बाकीचं जे साहित्य आहे ते सुद्धा तुम्ही घरातच वापरू शकता. पण नाही तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही हे सर्व साहित्य एखाद्या मंदिरात सुद्धा, जवळच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे साहित्य नेऊन ठेवू शकता. आता बघा, जर तुम्हाला एखाद्या शक्तिपीठापैकी नाही, साडेतीन शक्तिपीठापैकी नाही जाणं झालं, तुमच्या गावी तुम्ही शहरामध्ये कुठे राहतात, तुमच्या ग्रामदैवतामध्ये तिकडेही नाही जाणं झालं तर तुम्ही देवघरामध्ये किंवा तुम्ही जिथे राहत आहात तिथे जवळपास तुमच्या एखादं देवीचं मंदिर आहे, लक्ष्मीचं कुठलंही असो देवीचं मंदिर, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा आपल्या देवीचा नाव घेऊन, कुलस्वामिनीचं नाव घेऊन तुम्ही ती ही सर्व ओटी अशा प्रकारे तुम्ही तिथे भरू शकता. आणि आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे आणि तुझा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या घरावर, माझ्या सर्व म्हणजे जेवढे व्यक्ती आहे सर्वांवर राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारे आई भगवतीची या चैत्र नवरात्रामध्ये ओटी भरली तर बघा तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, तुमची सर्व कामे मार्गी लागतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायमस्वरूपी नांदेल आणि आई भगवतीचा आशीर्वादही तुमच्या पाठीशी राहील. त्यामुळे सर्वांनी या चैत्र नवरात्रामध्ये सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही आई भगवतीची ओटी भरायची आहे आणि तिचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती की देवीची ओटी चैत्र नवरात्रामध्ये कधी भरायची, कशी भरायची, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.